एकदम सुंदर वातावरण झालेलं आहे आणि पावसाचे वेध लागल्याबरोबर आम्ही गरम गरम चहा आणि गार्लिक ब्रेडचा बेत आखलेला आहे.
आता आपण बघत आहोत गार्लिक ब्रेड.
आधी लसूणच्या पाकळ्या मोकळ्या करून ते ॲल्युमिनियम फॉईलमध्ये टाकून असं तंदूरवर पूर्ण मेल्ट करून घ्यायचं, असं मऊशार करून घ्यायचं, थोडंसं तेल टाकून.
म्हणजे लसूण एकदम असं गीर म्हणतो ना मराठीमध्ये, असा एकदम नरम झाला पाहिजे.
मग हे बंद करायचं आपण.
नरम फॉईलमध्ये टाकलाय बघा लसूण, सोलून टाकलाय ना,
नाही, न सोलता.
न सोलता टाकलाय. आता त्याला थंड होऊ द्यायचं.
स्वीट कॉर्न उकळायला ठेवलंय, बटर आपण मेल्ट करायला ठेवलंय आणि
चहा सह ठेवलाय गरम गरम.
एकीकडे आपण गार्लिक तंदूरमध्ये हे करून घेतलेलं आहे. मिरची एकदम बारीक चॉप करून घेतलेली आहे, आपल्याला चॉप करायची आहे.
कोथिंबीर धुवायला ठेवली ना.
हो, साफ होण्यासाठी ठेवलेली आहे. थोड्याच वेळात आपण गार्लिक ब्रेड बनवायला स्टार्ट करू.
हे काय घेतलंय सायली?
आपण कमी तेल वापरण्यासाठी थोडंसं तंदूरमध्ये गार्लिक सॉट करून थोडंसं भाजून तो आपण आता लसूण, मिरची आणि कोथिंबीर ही आपण एकदम बारीक वाटून घ्यायची, म्हणजे ते एकदम पेस्ट सारखी होईल आणि आपण बटरमध्ये त्याला मिक्स करता येईल.
लसूण मस्त भाजले ग. आणि कोथिंबीर. हां, अच्छा, चला वाटून घेतलं.
नॉनस्टिक पॅन घेऊ. हे आपल्याला गार्लिक ब्रेडला लागण्यासाठी लागणार साहित्य.
साहित्य साहित्य बघून घ्या. हे मगाशी आपण वाटण केलेलं मिरची, कोथिंबीर आणि बटर, आणि हे क्रश करून घेतले कॉर्न, उकडलेले आहेत कॉर्न.
बटर,
हे चिली फ्लेक्स आणि हे ऑर्गॅनो,
ओरिगॅनो, चीज स्लाइस.
हां हे चीज स्लाइस आहे.
आणि आता आपण घेतलेले आहेत 2 ब्राऊन ब्रेड. ठीक आहे,
हां, आता करण्याची कृती बघा.
त्याला आपण थोडंसं हे बटर कोट करायचं आहे. गार्लिक आणि याचं आपलं मिश्रण छान कोट करून घ्यायचं आहे.
वास तर छान येतोय, लसूण छान भाजले खरपूस.
एकदा छान हे ब्रेडला कोट करून घेतलं की आपल्याला हे गरम गरम तव्यावर नीट हे करून घ्यायचं. तवा तापलाय का हे बघितल्यावर
ठीक पॅन आहे,
घी लावलाय खाली आणि त्याच्यावर
हां तूप लावून घेतलं. आता हे तयार केलेले ब्रेड ठेवले, बघा किती छान दिसतात.
कमी आचेवर ते.
आणि घरच्या घरी बरं, बाहेरचं खाण्यापेक्षा.
आणि मुलांनाही खूप आवडतं.
एकदा थोडंसं ह्या बाजूने भाजल्यावर ही बाजू आपण बटरवाली भाजण्यासाठी परतायचं.
थोडंसं खरपूस भाजलं, वास आला ना, वास येतो खरपूस भाजल्याचा, मग पलटी करायचं. बघा करून तुम्हाला नक्कीच आवडेल मुलांना. चिली फ्लेक्स हे बघा, वाव किती सुंदर दिसतंय बघा.
मस्त आपलं गार्लिक त्याच्यामध्ये कोट झालेलं आहे. आता आपण त्याच्यावर थोडंसं क्रश केलेले कॉर्न टाकणार आहोत.
गॅस एकदम मंदवर ठेवा, नाहीतर ते ब्रेड आहे ना करपून जातील पटकन.
थोडंसं त्याच्यावर आपण ओरेगानो स्प्रिंकल करणार आहोत आता. त्याच्यानंतर आपले चीजचे स्लाइस घ्यायचे, त्याच्यावर ठेवून द्यायचे. ओके, त्याच्यावर पुन्हा मग आपल्याला थोडेसे चिली फ्लेक्स स्प्रिंकल करून घ्या आणि ओरेगानो टाकून ते थोडंसं आपल्याला चीज मेल्ट होण्यासाठी आपण ते झाकून ठेवूया. ओके,
मंद आचेवर गॅस ठेवायचा आणि ते चीज आहे ना थोडंसं मेल्ट होण्यापुरतं झाकून ठेवायचं.
आपण ते आता मधून कट केलेले आहेत बाहेरच्या सारखे, अगदी चीज पण छान मेल्ट झालेलं आहे. आणि आता आपण ते खायला घेणार आहोत गरम गरम चहासोबत.
वाव, वास तर एवढा सुंदर आला येतोय ना, मुलांना तर खूपच आवडेल. तुम्ही करून बघा. बघा तोंडाला पाणी सुटलंय ना. तर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असल्यास तुम्ही नक्की शेअर करा इतरांनाही, मैत्रिणींना, मित्रांना, कोणालाही, आणि सबस्क्राईबही करा. तुम्ही नक्की करून बघा, मुलांना नक्कीच आवडेल.
आणि हा पावसाळ्यात
आता मी तुम्हाला खाऊनही दाखवेन ना. खूप सुंदर आहे.
टेस्टी, सुंदर आहे, टेस्टी.
हा बघा, खूप टेस्टी आहे. आणि बरोबर चहा मस्त पावसाळ्यामध्ये खाऊन बघा. हे बघा, झाडं सुद्धा आनंदाने हलतायत.
जे जास्त डाएट कॉन्शियस आहेत ते कमी चीज जर त्यांना खायचं असेल तर हे ऑप्शनही एक व्हेरियंट आहे, हेही ते करू शकतात. स्लाइसच्या ऐवजी ग्रेटेड चीज टाकून तुम्ही खाऊ शकता. गार्लिक चीज, गार्लिक हे हेल्थसाठी चांगलंच असतं. तर आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
लागतो. आता ही दुसरी पद्धत बघा, स्लाइस नसेल टाकायचे ना तर हे चीज आपण किसून टाकू शकतो. सांग कसा लागतो?
चांगलं आहे, चांगलं
छान झालाय. आणि हा जरा कमी चीज घातलेला.
चांगलं झालंय. शून्य.
तर पुन्हा भेटू आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, ज्यात तुम्हाला खूप काही चांगलंच बघायला भेटेल.